डॉक्टर दीक्षित जे सांगतात ते कॅलरी मोजून सगळं सांगतात. दिवेकर ताई सांगतात की चालण्यापेक्षा सुद्धा तुम्ही योगासनांवर जास्ती भर द्या. कोणी कसं किती खावं हे त्या अवस्थांनुसार आहे ना. मग ह्या अवस्थांचा विचार कोण करणार? आपण कोणत्या प्रदेशात राहतोय त्या प्रदेशानुसार जर आपला आहार व्यवस्थित जर आपण मोजून मापून घेतला तर आपल्याला तो पचायला सहज शक्य आहे. आज सगळं शरीर हे यंत्राप्रमाणे बघितलं जातं आहे, यंत्राप्रमाणे त्याच्याकडनं अपेक्षा ठेवल्या जात आहेत. वरनं घातलं की सगळं तयार झालं असं नसतं कधीच. तेव्हा ह्या आहारावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. या आहारामधल्या आणखीन खाचाखोचा ज्या आहेत, आता कालाचाच विचार समजा करायचा. सकाळी घेतलेलं अन्न वेगळा प्रकार का दाखवणार आहे, दुपारी घेतलेलं अन्न वेगळा परिणाम दाखवणार आहे, संध्याकाळी घेतलेलं वेगळा परिणाम दाखवणार, रात्री खाल्लं तर वेगळा परिणाम दाखवणार. सकाळी भूक कशी असते? अशी सणसणीत भूक असते, खाऊ ते सगळं वेगळं पचवून टाकू अशी शक्ती असते. दुपारच्या वेळेला थोडीशी भूक कमी असते, आपलं लक्ष कामांमध्ये असतं. संध्याकाळच्या वेळेला भूक असते पण खायला वेळ नसतो, आणि रात्रीच्या वेळेला वेळ असतो, माणसं असतात पण योग्य वेळ नसते. त्यामुळे या विषयांचा विचार केला तर ह्या सगळ्या दुष्यम देशम बलम कालम वय प्रकृती कशी आहे, एखाद्याची वात प्रकृती आहे. वात प्रकृती जी असते ना, ह्याला भरपूर भूक, कधीतरी भरपूर भूक लागते, कधीतरी भूकच लागत नाही, कधीतरी खाईल तर आदेशासारखं खाईल आणि काही खाणार तर तो अगदी भरपूर जेवलेला आहे अशा पद्धतीने दाखवेल. त्यामुळे वयांचा विचार करायचा, प्रकृतीचा विचार करायचा. दुष्यम देशम वयम कालम बलम प्रकृतीम अनल, अनल म्हणजे अग्नी, भूक. आता काही जणांची भूक असते, काही वास आले की त्यांची भूक वाढत जाते. आता हे काय चूक आहे का? आता भज्यांचा वास आला, पापड तळलेल्याचा वास आला तर साहजिकच भूक वाढणार हो तुमची. असे मस्त पदार्थ बघितले नुसते डोळ्यांनी ना तरी मस्त मस्त प्रसन्न वाटतं. एक कल्पना करून बघा, अगदी सुंदर सुग्रास वाढलेला आहे, पण जेवायला तुम्ही फक्त एकटेच आहात, तुम्हाला शेअरिंगलाच कोणी नाही आहे. अरे वा वा काय छान मस्त वास येतोय, हे दाद द्यायला तरी माणूस पाहिजे ना समोर. म्हणजे एकट्याने खाणं आणि चार जणांनी मिळून खाणं, वाढणारं असणं, आजूबाजूला आपली मित्रमैत्रिणी असणं, ही जी मंडळी आजूबाजूला असतात त्यांचाही सुद्धा अन्नाच्या पचनावर परिणाम होत असतो. आणि अन्नाचा परिणाम पचन झाल्यानंतरच सुरू होत असतो. तुम्हाला असं वाटतंय का की पालक खाल्लं की हिमोग्लोबिन वाढतं? हे अर्धसत्य आहे. पालक खाऊन तो पचला तर हिमोग्लोबिन वाढतं हे पूर्ण सत्य आहे. म्हणजे महत्त्वाचं काय, पालक महत्त्वाचं आहे की हिमोग्लोबिन वाढणं महत्त्वाचं आहे? या दोघांपेक्षा ते पचणं महत्त्वाचं आहे. जर पालक खाल्लेला पचलाच नाही तर उपयोग काय? भात तांदूळ घरात आणल्यानंतर भात तयार होतो, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? बरोबर आहे, पण हे अर्ध सत्य आहे. अहो, तांदूळ आणल्यानंतर तो शिजवला तरच भात तयार होतो. घरात तांदूळ आणून पाणी ठेवलं तर शिजेल का भात? खाली अग्नी लागणार आहे त्याला, अग्नी पण महत्त्वाचा आहे. बरं, तुम्हाला त्या तांदळापासून जर भात तयार करायचा असेल तर पाणी किती घालायचं हे गृहिणीला माहिती असतं. पाणी जर जास्ती झालं तर तो भात होणार नाही, तो मऊ भात होईल. पाणी जर कमी झालं तर तो भात शिजणारच नाही आहे.
मग तो बिर्याणी किंवा चायनीज राईससारखा अर्धवट शिजलेला भात काहीतरी होईल, किंवा एकदम खरपूस खमंग भा भाजूनच गेलो, पाणी पेज काढून टाकलीत तुम्ही त्याची, म्हणजे चायनीज राईस किंवा बिर्याणीसाठी जर तुम्हाला भात करायचा असेल तर तो भात मोकळा होत जाईल. तांदूळ तोच आहे, पाणी तोच आहे, गृहिणी तीच आहे, पण मला प्रॉडक्ट काय पाहिजे हे ठरवून त्याच्यावरचा संस्कार बदलला की परिणाम बदलणार आहे. निश्चितपणे पेज वेगळा परिणाम दाखवणार, भात वेगळा परिणाम दाखवणार, मऊ भात वेगळा परिणाम दाखवणार, बिर्याणी वेगळा परिणाम दाखवणार आणि फोडणीचा भात वेगळा परिणाम दाखवणार. भातांच्या अवस्था बदलत गेलो, संस्कार बदलत गेले, त्याच्यातले घटकद्रव्य बदलत गेली तर परिणाम बदलणारच आहेत. म्हणजे ते तुम्ही पंचावन्न मिनिटात संपवा किंवा दर दोन तासांनी संपवा, तुम्हाला भूक आहे की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अहो, पातेल्यात पाणी घेतलं आणि खाली जर गॅसच पेटवलेला नसेल, अहो तर चमचाभर पाणीसुद्धा तापणार नाही. म्हणजे रूपांतर होण्यासाठी पोटातली भूक महत्त्वाची आहे. याला म्हणतात अनल, अग्नी. असे अनेक अग्नी सांगितलेत, तेरा अग्नी सांगितलेत. जाठर अग्नी मुख्य, पाचक अग्नी ज्याला म्हणतात. गीतेमध्ये भगवंत ज्याला म्हणतात अहम वैश्वानरो भूत्वाम प्राणिनाम देहम आश्रितम, तो वैश्वानर म्हणजे जाठर अग्नी हा पहिला मुख्य अग्नी, आणि त्याच्या अनुषंगाने पाच महाभूतांचे पाच अग्नी आणि सात धातूंचे सात अग्नी, सात पाच बारा आणि अग्नी मुख्य अग्नी तेरावा. ह्या तेरा अग्नींचं काम त्या पालकावर होणार आहे आणि मग हिमोग्लोबिन वाढणार आहे. असं नुसतं खाल्लं, वरण घेतलं, ते काय मशीन आहे? वरण घातलेत, गहू खालनं पीठ मिळालं, एवढं सोपं नाही आहे. त्याच्यावर शरीराची प्रक्रिया. आता या शरीरामध्ये आणखीन काय काय गोष्टी आहेत त्यांचाही विचार करायला हवा. शरीरामध्ये मन आहे, शरीरामध्ये इंद्रिय आहेत, शरीरामध्ये धातू आहेत आणि या सगळ्यांना कंट्रोल करणारा आत्मा आहे, ज्याला आम्ही ईश्वर असं म्हणतो. जो ईश्वर माझ्या शरीरात आहे, जो तुमच्या प्रत्येकामध्ये आहे, ह्या प्रत्येकाला भूक दिलेली आहे, ह्या प्रत्येकाला जाणीव दिलेली आहे. भूक कधी लागली हे प्रत्येक सांग समजतंय आणि भूक कधी भागली हे सुद्धा समजतंय. हे सांगणारा जो आहे त्याला आत्मा असं म्हणतात. ह्या आत्म्याला विसरून कधीही चालणार नाही आहे. त्यामुळे तुमचं मन जसं काम करतं तसं आत्मा देखील काम करतं, तशी इंद्रिय देखील काम करतात. ह्या इंद्रियांकडनं सुद्धा पचन होत असतं. तुम्हाला असं वाटतंय का की आहार फक्त जिभेनेच घ्यायचा आणि जिभेनेच पचवायचा? नाही आहे तसं. पाच ज्ञानेंद्रिय आहेत, नाक, कान, डोळा, त्वचा आणि जीभ. आपण खातो जिभेने, म्हणजे जिभेचं काम काय आहे? चव घेण्याचं काम जिभेचं आहे. पण ही चव घेत असतानाच डोळ्यांनी सुद्धा ती जिलबी बघितली जाते, त्याचा पिवळा रंग, त्याच्यातनं गळणारा पाक, हे जिभेला समजायच्या अगोदर डोळ्यांमार्फत गेली सूचना आतमध्ये की अशा प्रकारची, अशा रंगाची, अशा चवीची जिलबी आत येणार आहे. आणि जिलबी खाताना जर त्या मोडून त्याचा आवाज जर असा करून आवाज जर आला नाही तर, त्याला क्रंच जर मिळाला नाही तर, पापड आहे, पापड तळलेला पापड आहे, मोडल्यानंतरचा जो आवाज आहे ना, कुर्रुम कुडुम, अरे तोच तर भूक वाढवतो. हाच पापड चार दिवसापूर्वी तळून ठेवलेला आहे आणि जो मऊ झालेला आहे आणि असा तोडून काढावा लागतोय, जो दोन बोटांनी मोडत नाहीये, दोन हातांनी मोडावा लागतोय. मला सांगा, या पापडातल्या कॅलरीज सारख्याच असतील तळलेल्या कुरकुरीत पापडाच्या आणि शिळा तळून ठेवलेल्या पापडाच्या, पण ह्या कॅलरीजमधनं मिळणारा आनंद नसणार आहे. हा आनंद कोणाला कळतोय? कानाला कळतोय. म्हणजे पापड आम्ही नुसतं जिभेने खात नाही तर कानाने पण खातो, आवाज ऐकत ऐकत खातो. म्हणजे याच्यात मनाचा सहभाग महत्त्वाचा आहे, इंद्रियांचा सहभाग महत्त्वाचा आहे. तुम्हाला गार ढोक चहा दिला, कपात आहे, दोन तासापूर्वी त्याच्यात ओतून ठेवलेला आहे, साय जमलेली आहे आणि असा चहा समजा तुम्हाला दिला तर तुम्ही म्हणणार अरे चहा आहे की सरबत आहे. चहा कसा पाहिजे? गरम गरम अशा वाफाळता येणारा, हा हा असं वाटलं पाहिजे. हाच जर गार चहा घेतलात कॅलरीज कमी होतील का? गरम गरम चहातल्या आणि गार चहातल्या कॅलरीज कधीच कमी होणार नाही आहेत. दोन दिवसापूर्वीचा चहा आणि दोन मिनिटांपूर्वीचा चहा कॅलरीज कधीच कमी होणार नाही आहेत. आयुर्वेद सांगतो कॅलरीजच्या पलीकडे जाऊन याचा विचार करायला पाहिजे. मला त्याच्यातनं मिळणारा आनंद किती आहे, हा आनंद पचनाला मदत करत असतो. हा आनंद मनामार्फतच मिळतो, इंद्रियांमार्फत मिळतो. मग या इंद्रियांचा विचार पचनाच्या वेळेला करायचा नाही. आयुर्वेद सांगतो तुम्ही जाड असा अथवा बारीक असा, आनंदी असा, सगळ्यात महत्त्वाचा आहे. या विषयावर अनेक शंका तुमच्या मनात निर्माण होतील, निर्माण होतही असतील. ह्या सगळ्या शंका तुम्ही आम्हाला जरूर विचारा. खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आमच्या शंका विचारू शकता. या शंकांना निश्चितपणे उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. तुम्ही निशंक होण्यासाठीच आपण या चॅनेलचा वापर करतोय. धन्यवाद.